स्नेहिल शिवाजी. या बातमीपत्राची सुरुवात एका मोठ्या महत्त्वाच्या बातमीनं. बातमी मोदी सरकारनं घेतलेल्या महत्त्वाच्या निर्णयाची आहे. होय, देशामध्ये आता जातनिहाय जनगणना करण्यात येणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. काँग्रेसनं जातनिहाय जनगणनेला कायम विरोधच केल्याचा आरोप वैष्णव यांनी केलेला आहे. त्यामुळे आता सरकारची ही मोठी घोषणा आपण बघतोय, देशात जातनिहाय जनगणना होणार आहे. यावेळेस एक सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी,
प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में राजनीतिक विषयों की कैबिनेट समिति ने यह निर्णय लिया है कि जातियों की गणना को आने वाली जनगणना में सम्मिलित किया जाए। यह इस बात को दर्शाता है कि वर्तमान सरकार देश और समाज के सर्वांगीण हितों और मूल्यों के लिए प्रतिबद्ध है।
तर जातनिहाय जनगणनेवरून भाजपनं काँग्रेसवर मात्र निशाणा साधला. काँग्रेसनं जातनिहाय जनगणनेचा विचार केलेला नाही असं बावनकुळेंनी म्हटलंय. तर सरकारच्या निर्णयाचं काँग्रेसनं कौतुक करत बिहार निवडणुकीसाठी ही घोषणा नसावी असा टोला वडेट्टीवार यांनी लगावलाय.
काँग्रेस पार्टीने कधीही जातीय जातगणना याबद्दलचा विचार केला नाही. पासष्ट वर्ष काँग्रेस पार्टीने सरकार चालवलं, पण कधी या विषयाला काँग्रेस पार्टीने थारा दिली नाही. काँग्रेस पार्टीने फेटाळून लावलं. ज्या समाजाला अजूनपर्यंत समाजापर्यंत सरकार पोहोचलं नाही, एक मोठा समाज त्या भागात राहतो, यामध्ये जे आता मोठ्या प्रमाणावर ज्या त्या ठिकाणी सामाजिक असमतोल होता तो सामाजिक असमतोल दूर झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
ओबीसी समाजाला त्यांच्या संख्येनुसार जे मिळत नाही ते मिळवण्यासाठी सुद्धा जातनिहाय जनगणनेच्या माध्यमातून लाभ व्हावा, ते मिळावं आणि त्यासाठी ही जनगणना झाल्यानंतर ते इम्प्लिमेंट व्हावं, नाहीतर केवळ बिहारच्या निवडणुका नजरेपुढे ठेवून ही घोषणा हवेत विरावी नाही अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. मी वैष्णवजींनी किंवा केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाचं आम्ही मनापासून स्वागत करतो.
तर जात जनगणनेच्या सरकारच्या निर्णयाचं ओबीसींकडूनही स्वागत करण्यात आलेलं आहे. मागील जनगणनेप्रमाणेच चुकीच्या गोष्टी नको असं मत हरिभाऊ राठोड यांनी व्यक्त केलं आहे. तर आरक्षण मर्यादा पन्नास टक्के रद्द करण्याची मागणी तायवाडे यांनी केली आहे.
केंद्र सरकारने जातीगत जनगणना करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो अत्यंत आनंददायी आहे. अशाच प्रकारचा निर्णय झाला होता, त्या वीस हजार कोटी रुपये खर्च केले, परंतु जातीगत जनगणना करतो म्हणून सरकारने निर्णय घेतला, कॅबिनेटने निर्णय घेतला, त्यामुळे अनेक चुका, लाखो करोड करोडोच्या चुका झाल्या आणि त्याच्यामुळे दोन हजार अकराची जनगणना अशी फोल ठरली. अशी ठरू नये एवढीच अपेक्षा.
केंद्र सरकारने तशा प्रकारचा निर्णय घेऊन पूर्ण देशामध्ये ओबीसींची जातनिहाय जनगणना करण्याचा जो एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे तो खरंच या देशातील संपूर्ण ओबीसीला ओबीसी समाजाला दिलासा देणारा आहे. केंद्र सरकारने आरक्षणाची पन्नास टक्क्याची मर्यादा घालून दिलेली आहे. ही पन्नास टक्क्याची मर्यादा ती सुद्धा मागणी लोकसभा आणि राज्यसभेमध्ये गाजत आहे आणि आमची सुद्धा ती मागणी आहे की आरक्षणाची पन्नास टक्क्याची मर्यादा ही तात्काळ रद्द करण्यात यावी.
तर केंद्र सरकारच्या निर्णयानंतर आता राहुल गांधी यांची संध्याकाळी सात वाजता पत्रकार परिषद होणार आहे. जातनिहाय जनगणनेच्या घोषणेनंतर राहुल गांधी आपली भूमिका जाहीर करतील. राहुल गांधी नेमकं काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. राहुल गांधी सात वाजता पत्रकारांसोबत बातचीत करणार आहेत, पत्रकार परिषद घेऊन देशाला संबोधित करणार आहेत. तर वळूया पुढील महत्त्वाच्या बातमीकडे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीनही दलांना कारवाईसाठी सर्वाधिकार दिल्यानं पाकिस्तानची झोप उडाल्याचं दिसून आलं. नरेंद्र मोदींच्या या निर्णयानंतर पाकिस्तानच्या मंत्र्यानं मध्यरात्री दोन वाजता तातडीनं पत्रकार परिषद घेतली. पाकिस्तानी माहिती आणि प्रसारण मंत्री अताउल्लाह तरारनं मध्यरात्री दोन वाजता पत्रकार परिषद घेतली आणि यावेळेस येत्या चोवीस ते छत्तीस तासात भारत मोठी कारवाई करणार असल्याची माहिती असल्याचा दावा या अताउल्लाह तरारनं केलेला आहे.
पाकिस्तान के पास मुस्तनद इंटेलिजेंस इत्तलात हैं कि अगले चौबीस से छत्तीस घंटों में पहलगाम वाक़े से जुड़े बेबुनियाद और खुद साख्ता इल्ज़ामात को बुनियाद बनाकर भारत पाकिस्तान के खिलाफ फौजी कार्रवाई करने का इरादा रखता है।
तर पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय नौदलानं आक्रमक भूमिका घेतलेली आहे. पाकिस्तानशी दोन हात करण्यासाठी म्हणून नौदलानं कंबर कसली आहे. भारतीय नौदलानं एक व्हिडिओ रिलीज केलेला आहे. या व्हिडिओत आपण पाहू शकतो की युद्धनौका समुद्रामध्ये तैनात झालेल्या आहेत. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर नौदलाकडून हा व्हिडिओ आता रिलीज केल्यानंतर भारत पाकिस्तानच्या विरोधात मोठं पाऊल उचलणार असल्याची जोरदार चर्चा रंगलेली आहे. तर पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव वाढलाय. अशातच पाकिस्तानकडून अणुबॉम्बच्या धमक्या दिल्या जात आहेत. आता नवाज शरीफ यांची कन्या पाकिस्तानमधील पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम शरीफ यांनी देखील अणुबॉम्बची पोकळ धमकी दिली आहे. घाबरण्याची गरज नाही, पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे असं या मरियम नवाजनं म्हटलेलं आहे.
इंडिया और पाकिस्तान के बॉर्डर्स पे टेंशन है, एक खतरा मंडला रहा है फिक्र करने की ज़रूरत नहीं है। अल्लाह ताला ने पाकिस्तान को और पाकिस्तानियों को और पाकिस्तान की अफवाज को इतनी ताकत दी है कि वो दुश्मन का हर वार का मुकाबला कर सकते हैं। पाकिस्तान का कोई भी दुश्मन पाकिस्तान पर हमला करते वक्त दस बार सोचेगा तो उसकी वजह यह है कि अल्लाह ताला के फजल से पाकिस्तान आज एक एटमी कुव्वत है। पाकिस्तान के पास एटम बॉम्ब है।
तर पाकच्या अणुबॉम्बच्या पोकळ धमकीनंतर फारुख अब्दुल्लांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. पाकिस्तानकडे अणुबॉम्ब असेल तर भारताकडे तुमच्या आधीपासूनच अणुबॉम्ब आहेत असं उत्तर फारुख अब्दुल्लांनी दिलेलं आहे. नवाज शरीफांच्या कन्या आणि पाकिस्तानच्या पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम यांनी अणुबॉम्बची धमकी दिल्यानंतर यावेळेस आपण बघतोय फारुख अब्दुल्ला यांनी सडेतोड उत्तर दिलंय.
हमारे पास भी न्यूक्लियर पावर है, उनसे पहले है. मुझे वाजपेयी जी का याद आता है जब मैं उनके साथ
नीचे रख लीजिए.
गया था पोखरण, तो उनने वहां कहा था कि हम लोग कभी इसका इस्तेमाल नहीं करेंगे और हमने जवाब दिया है. आज भी हम लोग इस्तेमाल नहीं करेंगे, मगर अगर वो इस्तेमाल करना चाहेंगे तो फिर हमारे पास भी वो है. खुदा करे कि ऐसी बात ना हो.
तर पाकिस्तानी सिनेटर पलवाशा मोहम्मद जई खान यांनी देखील आणखीन एक धक्कादायक वक्तव्य केलं. अयोध्येतील नव्या बाबरी मशिदीची पहिली वीट पाकिस्तान सैन्याच्या जवानांकडूनच रचली जाईल आणि तो दिवस दूर नाही. एवढंच नव्हे तर पहिली अजान पाकिस्तान सैन्य प्रमुख जनरल असीम मुनीर यांच्याकडून होईल असंही त्यांनी नमूद केलेलं आहे.
कि वो वक्त दूर नहीं है कि जब बाबरी मस्जिद की पहली ईंट उसकी बुनियाद में पिंडी से एक आम सिपाही लगाएगा और उसमें पहली अजान पाकिस्तान का सिपह सालार आसिम मुनीर देगा.
त्यामुळे पाकिस्तानी सिनेटचं हे वक्तव्य खरं तर हवेमध्ये महल बांधण्याचं स्वप्न आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. वळूया पुढील बातमीकडे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सिंधूचं पाणी रोखल्यानं पाकिस्तान चांगलाच संतापल्याचं दिसतंय. भारताला जशास तसं उत्तर देण्याची पोकळ धमकी पाकिस्तानचे परराष्ट्रमंत्री इशाक दार यांनी दिलेली आहे. पाकिस्तानच्या संसदेत बोलताना इशाक दार यानं युद्धाची धमकी दिली. त्यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तानचा सहभाग स्पष्टपणे नाकारला आणि स्वतंत्र चौकशीची ऑफर दिली आहे. तर पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण आहे. पहलगाम हल्ल्यामध्ये आमचा कोणताही हात नाही, याबाबत निष्पक्ष चौकशी करा अशी विनंती शहबाज शरीफ यांनी संयुक्त राष्ट्रांच्या महासचिवांना दिले फोनवरून केलेली आहे. चर्चेदरम्यान शहबाज शरीफ यांनी भारताचे आरोप फेटाळले. पाकिस्तान शांततेसाठी वचनबद्ध असल्याच्या उलट्या बोंबा शहबाज शरीफ यांनी मारलेल्या आहेत. पहलगाम हल्ल्यामध्ये आमचा कोणताही हात नाही.
भारताचे हल्ल्याबाबत सर्व आरोप हे बिनबुडाचे. पाकिस्तान शांततेसाठी वचनबद्ध आहे. आमच्या सार्वभौमत्वाला आव्हान दिल्यास प्रत्युत्तर देऊ. पहलगाम हल्ल्याची पारदर्शक आणि निष्पक्ष चौकशी करा. तर पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर अमेरिकेची पुन्हा दुटप्पी भूमिका समोर आलेली आहे. आधी हल्ला झाला तेव्हा भारत जी कारवाई करेल त्याला आमचं समर्थन असल्याचं अमेरिकेनं जाहीर केलं होतं. तेच आता हल्ल्याला आठवडा उलटत नाही तर अमेरिकेनं भारतानं तणाव वाढवू नका असं आवाहन केलेलं आहे. अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ लवकरच भारत आणि पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांशी बोलण्याची अपेक्षा आहे, अशी माहिती मंगळवारी परराष्ट्र विभागाच्या प्रवक्त्या टॅमी ब्रूस यांनी दिलेली आहे.
So we are reaching out regarding the Kashmir situation, India and Pakistan, uh, that he said we are reaching out to both parties uh, and uh, telling, of course, them to not escalate the situation. The Secretary expects to speak with the foreign ministers of Pakistan and India as early as today or tomorrow. He is encouraging other national leaders, other foreign ministers, to also reach out to the countries on this issue.
तर पहलगाम हल्ल्यानंतर देशभरात पाकिस्तान आणि दहशतवाद्यांच्या विरोधात संतापाची लाट आहे आणि अशातच आता बिश्नोई गँगच्या निशाण्यावर दहशतवादी हाफिज सईद आहे. बिश्नोई गँगनं पाकिस्तानात घुसून हाफिज सईदला मारण्याची धमकी दिलेली आहे. सोशल मीडियावर पोस्ट करत बिश्नोई गँगनं ही धमकी दिलेली आहे. तर आपण बघतोय बिश्नोई गँगनं थेट आता हाफिज सईदलाच उडवण्याची धमकी दिलेली आहे. लॉरेन्स बिश्नोई गँगनं थेट पाकिस्तानला धमकी दिलेली आहे आणि तीही सोशल मीडियावर आता दिलेली ही धमकी मोठ्या प्रमाणात व्हायरल होती आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रशियाचा दौरा रद्द केला आहे. भारत पाकिस्तानच्या तणावामुळे हा दौरा रद्द करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नऊ मे रोजी मॉस्कोमध्ये आयोजित विजय दिन परेडमध्ये सहभागी होणार नाहीत. यावेळेस पेस्कोव यांच्या म्हणण्यानुसार हा निर्णय जो आहे तो भारताकडून घेण्यात आलेला आहे आणि याबाबतची माहिती यापूर्वीच रशियन प्रशासनाला देण्यात आली होती. दरम्यान पंतप्रधान मोदींचं रशियाच्या विजय दिन परेडमध्ये सहभागी न होणं हे अनेक दृष्टिकोनातून महत्त्वाचं ठरत आहे. इंदिरा गांधी यांच्या काळामध्ये आठ दिवसांनी पाकिस्तानवर हल्ला झाला होता असं म्हणत खासदार संजय राऊतांनी केंद्र सरकारला खडे बोल सुनावले. भारतानं पाकिस्तानचे सत्तावीस यूट्यूब चॅनल्स बंद केलेले आहेत आणि याला बदला म्हणतात का असा सवाल राऊत यांनी विचारला आहे.
आम्ही काय केलं, पाकिस्तानची सत्तावीस यूट्यूब चॅनल्स बंद केली, बरं का. पाकिस्तानची सत्तावीस यूट्यूब चॅनल आपल्याकडे बंदी घातली. हे कशाकरता केलं तुम्ही? हा काय ह्याला का बदला म्हणतात? हा का बदला आहे? आणि त्याचबरोबर एक फोर पी एम नावाचं या देशातलं चॅनल बंद केलं काल, कारण ते मोदी आणि शहांच्या धोरणावर टीका करते. एक चॅनल बंद केलं काल महाराष्ट्र देशातलं, फोर पी एम प्रसिद्ध चॅनल आहे.
तर पहलगाममध्ये जे झालं तो देशावरचा हल्ला आहे आणि या हल्ल्यामध्ये धर्म, जात, पात, भाषा या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत. देशवासीय म्हणून आपल्याला एकत्र यावं लागेल. पहलगाम हल्ल्यावर शरद पवारांनी प्रथमच ही प्रतिक्रिया दिलेली आहे.
की जे काही पहलगामला झालं हा माझ्या मते हा या देशावरचा हल्ला आहे. तर देशवासीय म्हणून कशाची अपेक्षा न करता आपल्याला एकत्र राहावं लागेल. मी जाहीरपणाने सांगितलं की देशाचे प्रधानमंत्री आणि अन्य सरकारी यासंबंधी जी जी काही उपाययोजना करत असतील त्याला पूर्ण सहकार्य आम्हा सगळ्यांचं आहे.
तर वळूया पुढील बातमीकडे. मनोज जरांगेंनी एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये येण्याची घोषणा केली. मुंबईत आल्याशिवाय पर्याय निघत नाही, त्यामुळे मागण्या मान्य करण्यासाठी मुंबईत जावं लागेल असं ते म्हणाले. तर आंदोलनाची पुढील दिशा एक ऑगस्टला ठरणार आहे.
एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दोन वर्षे पूर्ण व्हायला लागले त्या आंदोलनाला, तरीही सरकार आणखीनही दखल घेत नाहीये, कोणत्याही अंमलबजावणी करत नाहीये. आता आम्ही त्याच्यामध्ये असा एक थोडासा निर्णय केलाय की एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मुंबईत आम्ही जाणार. एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आम्ही जाणार. चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही आता समाजानं दिला.
तर वळूया पुढील बातमीकडे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या राजीनाम्याची मागणी केली. घोटाळा करणाऱ्या मंत्र्याला तत्काळ पदावरून दूर केलं पाहिजे अशी मागणी राऊत यांनी केली. तर मला क्लीन चिट मिळाली असून चौकशीला सामोरं जाणार असल्याचं देखील यावेळेस विखे पाटील यांनी सांगितलं आहे.
फसवणुकीचा प्रकार, शेतकऱ्यांचा फसवणुकीचा प्रकार, हा विषय मी तीन वर्षापूर्वी मांडला होता इथेच, या इथेच हा मांडला होता. तेव्हा हे मंत्री असं म्हणाले त्यांचं डोकं ठिकाणावर नाही. आता सुप्रीम कोर्टाचं डोकं ठिकाणावर नाही असं फडणवीस म्हणतील का? फसवणुकीचा गुन्हा जर सुप्रीम कोर्ट दाखल करायला लावतो आणि असा मंत्री तर मंत्रिमंडळामध्ये आहे, तर नैतिकतेच्या आधारावर एकतर त्यांना ताबडतोब मंत्रिमंडळातून दूर केलं पाहिजे आणि त्यांच्यावर रितसर खटला चालला पाहिजे.
माध्यमांनी जे काही लिहिलंय ते दाखवलंय, विखे पाटलांना दणका आणि अडचणी वाढणार. आता आम-, आम्हाला काय कोणाचा दणका असण्याचं कारण नाही. आमच्या अनेक लोकांना दणके बसलेले आहेत आणि त्याच्या मला वाटतं त्या वैफल्यापोटी सगळं चालू आहे, याच्यापेक्षा वेगळं काही नाही आहे. आम्ही ना कुठं अडचणीत आहे ना आम्हाला कुठे चिंता करण्याचं कारण आहे. जिथं मान्य सर्वोच्च न्यायालयानेच क्लीन चिट दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये ठीक आहे, एन्क्वायरी परत होईल. जे काही इन्क्वायरीमध्ये समोर येईल त्याला आम्ही सामोरे जातोच आहे ना.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्या मुंबईच्या दौऱ्यावर आहेत. बीकेसीमध्ये वेव्स परिषदेचं मोदींच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. बीकेसीतल्या जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये एक ते चार मे दरम्यान World Audio Visuals Entertainment Summit आयोजित करण्यात आलेला आहे. मोदी दिवसभर मुंबईमध्ये थांबणार असल्यामुळे मुंबईत सुरक्षा यंत्रणेत वाढ झालेली आहे. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर, केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये आहेत, त्यामुळे सुरक्षा यंत्रणा जी आहे त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. छगन भुजबळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. भुजबळ हे वर्षा निवासस्थानी दाखल झाले. यावेळी एक महत्त्वाची बातमी, दोघांच्या भेटीचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. आजच आपल्याला माहिती आहे की वर्षा निवासस्थानी devendra fadnavis हे शिफ्ट झालेले आहेत आणि आज छगन भुजबळ हे या ठिकाणी वर्षावर येऊन देवेंद्र फडणवीसांची भेट घेत आहेत. या भेटीचं कारण मात्र अद्यापही गुलदस्त्यात आहे. छगन भुजबळ यांनी यावेळेस देवेंद्र फडणवीसांची भेट घेतलेली आहे. वर्षावर जाऊन त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली.